राज ठाकरेंना शिवसेना सोडायला लावणारे उबाठा आधुनिक काळातील दुर्योधन*. भावंडांना सुईच्या टोका इतकी जागा न देणाऱ्या दुर्योधनाप्रमाणे उद्धव ठाकरे हे आधुनिक दुर्योधन असून त्यांनी इतर भावंडांना कायम सापत्न वागणूक दिली. उद्धव ठाकरेंमुळेच आज राज यांना शिवसेना सोडावी लागली, अशी घणाघाती टीका शिवसेना खासदार व प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी आज केली. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत खासदार नरेश म्हस्के यांनी उबाठावर हल्लाबोल केला. उबाठामध्ये गर्दी जमवणारा नेता राहिला नसल्याने महापालिका निवडणुकीसाठी त्यांना राज ठाकरेंची गरज भासते, असा टोला खासदार म्हस्के यांनी लगावला. खासदार म्हस्के म्हणाले की, ज्याप्रकारे महाभारतात दुर्योधनाने सुईच्या टोका इतकी देखील जागा भावंडांना देणार नाही, अशी भूमिका घेतली होती, त्याचप्रकारे उद्धव ठाकरे यांनी राज यांना शिवसेनेतून खड्यासारखे बाजूला केले होते. उद्धव ठाकरे हे आधुनिक दुर्योधन आहेत, अशी खरमरीत टीका खासदार म्हस्के यांनी केली आहे. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावेळी उबाठा खासदार अरविंद खान यांनी लोकसभेत आणि संजय मुल्ला यांनी राज्यसभेत विरोध केला. वक्फ बोर्डाच्या जमिनींचा उपयोग देशविरोधी कारवायांसाठी होतो. या संदर्भात आलेल्या सुधारणा विधेयकाला तुम्ही विरोध करता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मुल्ला मौलवींकरिता मतदानाचे आवाहन करायला लावता. बाळासाहेबांना हिंदू हृदयसम्राट म्हणायला तुम्हाला लाज वाटते. हे तुमचे हिंदुत्व आहे का, अशी जळजळीत शब्दात खासदार म्हस्के यांनी उबाठाला जाब विचारला.
आणि मुंबई महापालिका हे मलिदा देण्याचं स्थान आहे, ती महापालिका इन्कमिंग आहे, मग ती जिंकायची. मग आता राज ठाकरे यांना मस्का लावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन आहे. दुर्योधन त्या काळी महाभारतात म्हटले होते की एका सुईच्या टोकावर मावेल एवढीही जागा मी माझ्या भावंडांना देणार नाही. तशाच पद्धतीने उद्धव ठाकरे आपल्या भावंडांशी वागलेले आहेत. त्यांच्या वागण्यामुळे राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा शिवसेना त्यावेळी सोडावी लागली. ते राज ठाकरे साहेब पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील का हो? किती मस्का लावणार? आणि एकनाथ शिंदे साहेबांची जी प्रगती आहे, जनमानसांमध्ये जे त्यांचं स्थान आहे, लोकांचा वाढता प्रतिसाद आहे आणि अख्खी उबाठा सोडून चाललेली आहे, त्यामुळे हा जो काय पाटणकर काढा त्यांना जो एकनाथ शिंदे साहेबांनी जो दिलेला आहे ना, त्यांनी सुद्धा आता इलाज होत नाही. आता सगळीकडे त्यांना कैलास जीवन लावावे लागणार आहे.
त्यांची अवस्था एवढी जलन होते, एवढा धूर येतोय आणि त्यांच्या शरीराची लाही लाही झालेली आहे, त्यामुळे आता त्यांना कैलास जीवन लावावं लागेल अशी परिस्थिती संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची आलेली आहे.